नांदूर मधमेश्वर कालव्यातून पिण्यासाठी पाणी सोडावे याकरिता शेतकऱ्यांकडून अनेक आंदोलने करण्यात आली, ज्यामध्ये नांदूर मधमेश्वर पिकअप वेअरमध्ये जलसमाधी आंदोलन केल्यानंतर शेतकरी आणखीच आक्रमक होत असल्याचे दिसून येत होते. यामुळे वैजापूर, गंगापूर आणि कोपरगाव तालुक्यातील एकशे दोन गावांना पिण्याचे पाणी सोडण्याचे दोन दिवसांपूर्वी आदेश देण्यात आले होते. मात्र अद्यापही नांदूर मधमेश्वर कालव्यात पाणी सोडण्यात आले नाहीये, ज्यामुळे वैजापूर तालुक्यातील शेतकरी हे आक्रमक झालेले दिसून येत आहे. याबाबत शनिवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास नांदूर मधमेश्वर कालव्याचे कार्यकारी अभियंता गुजरे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी काय माहिती दिली आहे हे बघूया.
सर, आता वैजापूर, गंगापूर, कोपरगाव या तालुक्यासाठी एकशे दोन गावांसाठी पाणी सोडण्याचे आदेश देण्यात आले.
हां, बोला ना.
कालव्यात कधीपर्यंत पाणी सुटेल आणि काय नियोजन आहे पाणी सो सोडण्याबाबतचं आणि शेवटच्या गावापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी आपल्याकडून काय उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे तेवीस तारखेला मान्य कार्यकारी संचालक यांच्या यांनी नांदूर मधमेश्वर कालव्याकरता आठशे एम सी एफ टी पाणी देण्याचं आदेश जारी केले. हां, त्याच दिवशी आम्ही नाशिक विभागाला ना तात्काळ कालवा सोडण्यासाठी आम्ही तार दिली होती, पण अद्याप कॅनल सोडलेला नव्हता आणि त्यांचा धरणाचा विसर्ग पण वाढवला नव्हता.
हं, हं,
पण आज सकाळीच त्यांनी दारणा धरणातनं साधारण एक चारशे क्युसेक्सनी त्यांचे कॅनल चालू असताना त्यांचा विसर्ग चालूच होता, पण अतिरिक्त चारशे क्युसेक्सनी दारणाचा विसर्ग वाढवलेला आहे आणि ते हळूहळू वाढवणार आहे असंही माझ्या लक्षात आलेलं आहे, आमच्यापर्यंत मॅसेज आलेला आहे तसा.
हं, हं,
तर साधारणपणे आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत कॅनल चारशे क्युसेक्सनी सोडण्यात येणार आहे आणि हळूहळू
हं. आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत पाणी सोडण्यात येईल नांदूर मधमेश्वर कालव्यात.
yes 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 Nandur Madhmeshwar कालवा आज संध्याकाळी किंवा जास्तीत जास्त उद्या सकाळी
okay. हं, हं. बरं बरं सर, खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून ही मागणी सुरू होती.
चारशे.
आदेश देण्यातही उशीर झाला आणि आता पाणी सोडण्यातही उशीर होतोय. दोन दिवसांपूर्वी आदेश देऊनही अद्यापही पाणी सोडण्यात आले नाही. काय सांगाल यावर, का उशीर होतोय?
आता मी माझ्याकडनं माझ्याकडनं तर एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून पहिलं पत्र हे माझं गेलेलं होतं का बुवा आम्हाला एक पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी जे पॉईंट आठ टी एम सी जे मिळालं ना, याच्या अगेन्स्टमध्ये आम्ही एक एक पॉईंट चव्वेचाळीस टी एम सीची पाणी मागणी केली होती.
ओके. हं, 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 हं,
हा आणि मला थोडंसं प्रखरपणे सांगावं लागतं का आपल्या इकडच्या कोणता शेतकरी असो का ग्रामपंचायती असो, हे मागणी करण्याकरता खूप कमी पडतात.
हं, हं, हं,
अ तरी तशी त्याची कोणत्या गोष्टीची विचार न करता आमच्या विभागाकडनं मी एक तारखेलाच एक एप्रिललाच मागणी केलेली होती आणि पाठपुरावा चालू होता.
शेवटी धरणाची कंट्रोल आणि कालव्याच्या गेटचा कंट्रोल हे आमच्या विभागाकडे येत नाही.
हं.
त्याच्यामुळे आम्हा आम्हाला जे पाणी प्राप्त होईल ते फक्त वितरण करता येतं.
हं.
बाकीचे अधिकार आमच्याकडे नसल्यामुळे आम्हाला खूप साऱ्या गोष्टींवर डिपेंड राहावं लागतं. आम्हाला फक्त मागणी करता येते आणि जेव्हा ते पाणी सोडतील त्याच्यानंतर आम्हाला पाणी वितरणाचं नियोजन करावं लागतं.
ओके सर, खूप खूप धन्यवाद सर आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.
गुजरे यांनी नांदूर मध्यमेश्वर पिकअप वेअरमध्ये धरणातून पाणी सोडले असून अद्याप तरी नांदूर मध्यमेश्वर कालव्यातून पाणी सोडण्यात आले नाहीये. आज सायंकाळी किंवा उद्या पाणी सोडण्याची शक्यता आहे असे गुजरे यांनी सांगितले आहे. यामुळे या एकशे दोन गावांना पिण्याच्या पाण्यासाठी आणखी काही तास प्रतीक्षा करावी लागणार असल्याचे समोर येत आहे. तर पाण्याच्या पेटलेल्या या प्रश्नाबाबत आधार जलदूत समितीचे पंडितांना शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया देत असताना आज सायंकाळी किंवा उद्या सकाळी पाणी सुटण्याची शक्यता असल्याचे वर्तवले आहे.
नांदूर मधमेश्वर प्रकल्पास उन्हाळी आवर्तन सोडण्याकरता आधार जलदूत समितीच्या महिला जलदूत, त्याचप्रमाणे सर्व लाभधारक शेतकरी, सर्व लोकप्रतिनिधी यांच्या प्रयत्नाची दखल घेऊन नांदूर मधमेश्वर कालव्यासाठी उन्हाळी आवर्तन सोडण्याकरता जलसमाधीच्या आंदोलनाच्या वेळेस सन्माननीय कार्यकारी संचालकांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आत्ताच नांदूर मधमेश्वर कालव्याच्या कार्यकारी अभियंत्याशी मी फोनद्वारे चर्चा केली असताना त्यांनी सांगितलं की आपण नांदूर मधमेश्वर कालव्याच्या हक्काच्या धरणातून चारशे क्युसेसनी पाणी नांदूर मधमेश्वर पिकअप मध्ये आपण सोड सोडलेलं आहे, परंतु या क्षणी अजून मात्र कालव्याला पाणी सोडण्यात आलेलं नाही. ते पाणी आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत कालव्यामध्ये सुटू शकतं अशी माहिती त्यांनी दूरध्वनीद्वारे मला या ठिकाणी दिलेली आहे.